सत्तावन्न किलो दुसरं लाख मोलाचं ब्रांस पदक वाईट केसरी बाबा एक मिनिट महाराष्ट्र केसरी गटात खेळणारे पैलवान पुन्हा एकदा नोंद घ्या सकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीचे राऊंड होणार नाही मी मगाशीच नमूद केलं उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये दोन फेऱ्या एक तारखेला सत्रामध्ये दोन फेऱ्या आणि अखेरच्या दिवशी आपापल्या विभागाची फायनल म्हणजे गादीची फायनल मातीची फायनल आणि त्यानंतर महाराष्ट्र केसी किताबाची लढत नोंद घ्या सकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसीचा राऊंड होणार नाही उद्या सायंकाळी सहा वाजता पहिली फेरी होईल संपलेल्या कुस्तीमध्ये अतुल दावरे कोलहापुर विजयी सुहास गुड़गे गोंदिया लालपट्टी मध्य महारुद्र काले नंदुरबार निरापट्टी मध्य चालू कुश्ती नंतर शहेंशी किलो वजन गट फाइनल ची लड़ाई मध्य कला क्रमांक एक वरती होईल चंद्रशेखर गवणी धुळे लाल पट्टी लालपट्टीमध्ये हजर राहायचंय आणि हनुमंतपुरी धाराशिव निळ्या पट्टी मध्ये हजर राहायचंय मात्या कला क्रमांक एक वरती मात्या कला नंबर दोन वरती एक बघण्यासारखी कुस्ती सुरुवात होती लढत क्रमांक दोन वरती लागते सुहास गोरजू गोंदिया लालपट्टी वृद्ध महारुद्रकाळी पट्टी महाराष्ट्र केसरी माती बाग मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तो नंतर ज्ञानेश्वर माई पालघर लाल काष्ट मध्ये या निखिल चौधरी भंडारा मेळा मध्ये तयार माथ्या कडा नंबर दोन वरती कुस्ती बघा फार चांगली कुस्ती सुहास वृद्ध महारुद्र काळे काळेल अशी कुस्ती चालू झालेली माथ्या काळा नंबर दोन वरती व्यासपीठावरती आमदार संग्राम भैया जगताप यांचा मित्र परिवार आलेला आणि स्वयंप्रेल्या कुस्तीमध्ये टाकूला हे पहिल्या भैयांचा सन्मान करताय भैयांना शुभेच्छा देतात आप आगे बुडो हम तुम्हारे साथ आहे चालू कुस्तू माळी पालघर माती आकडा क्रमांक दोन वरती पहिला पोटीमध्ये शिकले योजन गटातील अबोल सर्व पहिला मध्ये ते आहे तेजस जवळकर अमरावती निळापट्टी मध्ये तयार राहायचं आकडाजवळ आपण उभा राहायचं कल्याण भंडारा टीम मॅनेजर लालपट्टीमध्ये निखिल चौधरी भंडारा ही उदयोग निळ्यापट्टी मध्ये तयार आहे एकोणऐंशी किलो शहाऐंशी किलो चौधरी भंडारा भंडारा टीम मॅनेजर म्हणून घ्या कोण होणार अनुराज पथकाचा मान करी एक मिनिट अति तटीची लढत चालू आहे पहिलवान विष्णू खोसे आपण मैदानात असाल माईक कडे संपर्क करा पहिलवान विष्णू खोसे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील जाधव अखिल चौधरी दुसरा पुकार ब्रांज पथकाचा मानकरी ठरलेला आहे शहाऐंशी किलो सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत करायचंय आले नंतर मात्या कार्यक्रमांक दोन वरती एकोणऐंशी किलो वजन गटातील लढत होणार आहेत यानंतर रोहित शिंदे विरुद्ध इत्नागर सावंत भत्यारी सर लांकशमध्ये टारा या ठिकाणी आपल्या किलो वजन गटाची अंतिम लढत लावण्यासाठी आमदार संग्राम भैया जगताप यांना विनंती करत आहेत सर्व मित्र परिवार आणि पाहुण्यांना घेऊन मात्या कार्यक्रमांक एकवरती हजर रायचे चौधरी भंडारा तिसरा आणि अंतिम तुकार गैरहजर असल्यामुळे बाद ज्ञानेश्वर माळी यांना पुढे चाल मी बहीण आमदार संग्राम मैया जगता आपल्या मित्र परिवारांना घेऊन माथ्याकडे कडे याय लागलेले सुमित सावंत ठाणेसर हा तर करा सुमित सावंत सर शह शिखर ओळखात सुरेश तांबळे आ फायनलची कुस्ती चंद्रशेखर गवळी धुळे धुळे लाल पट्टी आणि पुरी धाराशिव निळी पट्टी कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी एक अटी टटीची लढात माती अकाडा एक वरती पाहवण्यांच्या सुरुवातले लागते ओ हो हो वावा लहान लाल मुला सुद्धा अतोराय भाय्यांच्या हातात हात देण्यासाठी याला म्हणायचं प्रेम याला म्हणायचं जिवाळा प्रत्येकाला जीव लावता अभिजित जी वाघुले नगर लाल कास्टमध्ये तयारा करण जाधव मुंबई शहर मेळाकास्टमध्ये तयारा चालू कुस्ती नंतर आपली कुस्ती होणार आहे त्यानंतर अंकुर आखाडे गोंदिया लाल कास्टून कृष्ण अिंगोडे वाशिम मेळाकास्टेमध्ये तयारा तथारक किलो वजन प्रारंभ शिवाहस्ती कुस्तीला सलामी दिली जाते चांगली अविनाश शिंदे दिसतोय चंद्रशेखर गवळी लाल पट्टी आणि हनुमंतपुरी धाराशिव नेपट्टी आमदार संग्राम या जगताप यांच्या श्रीवास्ते कुस्तीला सलामी दिली जाते गर्दी कमी होत्या गर्दी कमी करा सगळी फार चांगली कुस्ती होती आमदार संग्राम भैया जगताप आणि त्यांच्या मित्र परिवारानं माफी आकडा क्रमांक एक वरती कुस्ती लावलेली आलेले दादा गुरुवारी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आमदार संग्राम भाय्या जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय कुस्तीला प्रारंभ होतोय चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टी आणि हनुमंतपुरी धाराशिव निळीपट्टी निळी पट्टी शहाऐंशी किलो वजन घाट माती बाग कोण होणार सुवर्ण पथकाचा मानकरी एक अटी अटीतटीचा सामना अत्यंत दुर्लवा लढत एक नाही दोन नाही तीन नाही अनेक वेळेला पाच ते सहा वेळेला धाराशिव जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी कुशी स्पर्धेत आपल्या वर्जे गटात स्वर्ण पदक मिळवून देणारा तोच हनुमंत पुरे लढण्यासाठी सज्ज झालेला प्रतिस्पर्धी उंचरातोडा जवळसाहेब गोरा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी चंद्रशेखर गवळी अजून एक सुनील त्याला लागलेलं आहे